शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आठ लाख चौऱ्याऐंशी हजार नागरिकांना हक्काचे घर मिळणार आहे. राज्यामध्ये पी एम आवास योजनेअंतर्गत एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरे मंजूर करण्यात आलेली आहे. आता जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसांची होणार भरती. मुख्यमंत्री शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत मिळाली मान्यता. या भरतीसाठी महिलांना एकवीस फेब्रुवारीपूर्वी अर्ज करणे आवश्यक ठरणार आहे. नदीजोड प्रकल्पामुळे मराठवाडा विदर्भामधील दुष्काळमुक्तीस मदत होणार आहे, कारण कोकणातून वाहून जाणारे पाणी हे गोदावरीमध्ये आणले जाणार आहे. मराठवाडा वॉटर ग्रीडला गती येणार आहे. किल्ले दुर्गाडीप्रमाणे मंगलगडाचा सुद्धा निकाल लागणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. गडावर माघ पौर्णिमेचा उत्सव साजरा. शेतकऱ्यांना सोयाबीन हमीभाव फरकाची रक्कम द्या, माजी आमदार धीरज देशमुख यांची मागणी. केंद्राने दिलेली चोवीस दिवसांची मुदतवाढ कायम ठेवण्याची मागणी. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता, मात्र सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओखाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. एकनाथ शिंदे यांची पुन्हा बैठकींकडे पाठ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या नगरविकास खात्याच्या बैठकीमध्ये दांडी. तृणधान्य, डाळी, भाजीपाल्याचे दर घटल्याने महागाईवर फुंकर. जानेवारी महिन्यामध्ये किरकोळ महागाई निर्देशांक पाच महिन्यांच्या नीचांकी पातळीवर. निवडणुकीदरम्यान मोफत योजना जाहीर करणे चुकीचे, यामुळे लोक आळशी होतात, सुप्रीम कोर्टाचे कडक ताशारे. खंडपीठ काय म्हणाले बघा, काहीही न करता लोकांना पैसे वाटणे हे योग्य नाहीच, मोफत वस्तू वाटण्याऐवजी लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणा. आर टी ई प्रवेश नाकारल्यास कारवाई होणार, शिक्षण आयुक्तांचा शाळांना इशारा, सोडत जाहीर. वनवा लावाल तर जेलमध्ये सडाल, वन विभाग ॲक्शन मोडवर, डोंगरांवर कर्मचाऱ्यांचा खडा पहारा. खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी न्याय हक्क समिती, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, बनावट कंपन्यांच्या फसवेगिरीवर ठेवणार वॉच. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये साडेतीन कोटी रुपये, जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग तालुक्याकडे पाठविला डीबीटी योजनेचा निधी. मुद्रा योजनेतील तीनशे चोपन्न कोटींचे कर्ज एन पी ए, सोलापूर जिल्ह्यातील स्थिती बँक मेटाकुटीला, थकबाकीदारांची संख्या वाढली. जिल्हा वार्षिक योजनेसाठी अधिकचा निधी देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, डीपीसीने केली दीडशे कोटींची मागणी. ज्वारीच्या कणसांना चक्क पिशव्यांचे आच्छादन, पक्ष्यांपासून वाचवण्यासाठी निंबेनांदूर येथील शेतकऱ्यांचा प्रयोग. चिंचोड शिराड परिसरामध्ये विजेचा खेळखंडोबा, शेतकऱ्यांसह व्यावसायिक हवालदिल, वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी.
मच्छीमारांना मत्स्योत्पादन वाढीचे प्रशिक्षण देणार, मत्स्य व्यवसायामध्ये नाविन्यता आणण्यासाठीच्या बैठकीमध्ये मंत्री नितेश राणे यांचा निर्णय. महाविकास आघाडीमध्ये ठिणगी, पवारांच्या हस्ते शिंदेंचा सत्कार, शिवसेना ठाकरे गटाचा फुटकार, महाराष्ट्र पवारांना माफ करणार नाही, संजय राऊत यांचा पवारांवर हल्ला. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कराच्या महसुलाचा उच्चांक दहा फेब्रुवारी अखेर प्रत्यक्ष कराच्या महसुलामध्ये चौदा पॉईंट सात टक्क्यांची वाढ. सरकारी योजनांमुळे कामगार मिळेना, सुब्रमण्यम यांचे वादग्रस्त विधान, बाहेर जाण्यास कामगारांचा नकार. ई केवायसी न केल्यास होणार रेशन धान्य बंद, विशेष शिबिरांचे आयोजन, अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतची मुदत. मोफत योजनांमुळे लोकांना नको काम, सर्वोच्च न्यायालयाचे परखड मत, हे तर परजीवांची जमात निर्माण करण्याचे प्रयत्न. महाराष्ट्रामध्ये जाहीर झालेल्या योजनांमुळे शेतीचे कामे करण्यासाठी कामगार मिळत नाही. अंत्योदय रेशन कार्ड धारक कुटुंबांना होळीला मिळणार मोफत साडी, जिल्ह्यामधील रेशन दुकानातून होणार वितरण. शासनाच्या आदेशानुसार होळी सणानिमित्त अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत रेशन कार्डधारक प्रत्येक कुटुंबाला मोफत एक साडीचे वितरण करण्यात येणार आहे. त्यानुसार जिल्ह्यामधील अंत्योदय रेशन कार्डधारक कुटुंबांना रेशन दुकानामधून मोफत साडीचे वितरण करण्यात येणार आहे. टरबूजाच्या लागवड खर्चामध्ये वाढ, अडगाव खुर्द परिसरातील चित्र, खर्च वसूल होईना, शेतकरी त्रस्त. खामगाव जिल्ह्यामध्ये आठ हजार चारशे तीस नागरिक वीज निर्माते, छतावर वीज निर्मिती, नागरिकांची आर्थिक बचत. एकशे सत्तर रुपये मिळेना, धान्याऐवजी डीबीटीद्वारे रोख रकमेचे वितरण, त्र्याण्णव हजार एपीएल शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईना. हरभरा सोंगणीची मजुरी पाचशे रुपये पार, बाजारभाव मिळेना, शेतकऱ्यांची चिंता वाढली, उत्पादन खर्चामध्ये झाली मोठी वाढ. रब्बी हंगामातील हरभरा पीक हे शेतकऱ्यांसाठी लाखमोलाचे मानले जाते. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पेरणी केल्यानंतर आता कापणीसाठी वेग आलेला आहे. एकाच वेळी कापणीची वेळ येत असल्यामुळे आणि कापणीसाठी मजूर उपलब्ध न झाल्यामुळे शेतकऱ्यांची पंचायत झालेली आहे. पिंपळखुटा परिसरामध्ये टरबूज लागवड वाढली, कमी कालावधीमध्ये मोठा नफा मिळवून देणारे पीक. टमाटे पेरणे परवडेना, शेतकऱ्यांकडून पाच रुपये किलोने खरेदी, उत्पादन खर्चही निघेना, बळीराजा आता संकटामध्ये. मोफत साडी प्रशासनाकडून नियोजन, अंत्योदयचे लाभार्थी लवकरच मिळणार लाभ, साडीचा दर्जा महत्त्वाचा, होळी सणाला वाढणार गोडी, पन्नास हजार बहिणींना साडीचे वितरण. वीज बिलाचे बावन्न कोटी रुपये थकीत, चालू आर्थिक वर्षामध्ये सदोतीस पॉईंट सत्याहत्तर कोटी थकीत. उत्पादन सर्वाधिक मात्र दर कमी, जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटामध्ये, शेतकऱ्यांना अपेक्षित दराची प्रतीक्षा. मका शेतकऱ्यांना मालामाल करणार का, इथेनॉलचा मिळतोय आधार, शेतकरी समाधानी.
देगलूरला विक्रमी करडई, माधव पाटील यांचा राज्यामध्ये प्रथम पुरस्कार, कृषी विभागाचे दोन हजार तेवीसचे पुरस्कार जाहीर. सुदर्शन घुलेस पुन्हा कोठडी, आवाजाचा नमुना घेणार, सीआयडीकडून खंडणीच्या गुन्ह्याचा तपास सुरू, वाल्मिक कराड व चाटेच्या अहवालाची प्रतीक्षा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी न झाल्यास समुद्रामध्ये आंदोलन. राज्यामधील शेतकऱ्यांना एक महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण कर्जमाफी नाही झाली तर समुद्रामध्ये उतरून आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा मुंबई येथे आंदोलनासाठी गेलेल्या हिंगोलीतील चाळीस शेतकऱ्यांनी दिला. सोयाबीन खरेदी केंद्रांना मुदतवाढ द्या, शेतकरी रस्त्यावर, अंबाजोगाईमध्ये मोर्चा, धरणे आंदोलनातून संताप व्यक्त. धुराच्या त्रासापासून मुक्त, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, हिंगोली जिल्ह्यामध्ये पंचावन्न हजार बहिणींना लाभ. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसह मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हाती घेण्यात आलेली आहे. मंठ्यामध्ये कापूस खरेदी बंद, कापूस उत्पादक शेतकरी सापडले आर्थिक संकटामध्ये, वेबसाईट बंद, खरेदीचा खोळंबा. नांदेड जिल्ह्यामध्ये सत्तावन्न हजार फार्मर I D तयार. फार्मर I डीचा शेतकऱ्यांना काय लाभ मिळणार आहे बघा. तुमच्याकडे सुद्धा फार्मर I D असेल तर तुम्हाला या गोष्टींचा सहज लाभ मिळणार आहे, जसे की थेट सरकारी अनुदान व आर्थिक मदत, पी एम किसान सन्मान निधी दरवर्षी सहा हजार रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा करणार, तसेच पीक विमा, कर्ज मंजुरी आणि कृषी अनुदाने, जलद प्रक्रिया, खते, बियाणे व औषधांसाठी अनुदानित दराने सुविधा देण्यात येणार आहेत. विजेची मागणी वाढली, मार्च महिन्याचे बिल दीडपटीने वाढण्याची शक्यता, आता बिल किती येणार, नागरिकांमध्ये संभ्रम. तेल साखरेची दरवाढ कायम, सर्वसामान्यांना सोसावी लागते आर्थिक झळ, किचनचे गणित बिघडले, महिला चिंतित. मागील वर्षी तेलाचे दर फेब्रुवारी महिन्यामध्ये एकशे तीस रुपये प्रति किलो होते, तेच तेल आता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकशे पंचेचाळीस रुपयापर्यंत पोहोचलेले आहे. एकवीस केंद्रांवर होणार तूर खरेदी, शेतकऱ्यांना प्रति क्विंटल सात हजार पाचशे पन्नास रुपये मिळेल दर. सहा हजार सहाशे शेतकऱ्यांना हमीभाव मृगजळ, वंचित शेतकऱ्यांमधून सरकारच्या नावे संताप, पाच केंद्रांवर झाली खरेदी. जन्मदाखला नसल्याने आधार कार्ड नाही, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधारामध्ये, प्रशासनाने पुढाकार घेऊन प्रश्न सोडवण्याची गरज. तिंत्रचे शिवार सोलरवर, गावामध्ये झाल्या दीडशेच्या वर सोलर पंपाच्या जोडणी, पिकांना दिवसासुद्धा पाणी देणे होते शक्य. दीड कोटी रुपयांची देयके अडकली, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना खात्यावर रक्कम जमा होत नसल्याने अडचण निर्माण. यवतमाळ जिल्ह्यातील घटना, सरपंचाला बांधून आणले चक्क कार्यालयामध्ये, उपविभागीय कार्यालयामध्ये खळबळ, जलजीवनच्या बाराशे ब्याऐंशी योजना रखडल्या, रोष ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर. गोड खिचडी झाली कडू, शाळा समितीच्या माध्यमातून दिली जबाबदारी, शालेय पोषण आहाराचा मेनू बदलल्याने आली पंचायत. सौरपंपाला प्रेशर येईना, थेट वीज पुरवठा सुद्धा मिळेना, शेतकरी संकटामध्ये, शेतकऱ्यांमागे सिंचनासाठी अडथळेच अडथळे.
सोयाबीनची खरेदी नाफेडमार्फत करावी, शेतकऱ्यांसाठी सभापतींनी दिले प्रशासनाला निवेदन. मका करणार शेतकऱ्यांना मालामाल, पेरा वाढला, कमी श्रम अधिक उत्पादन देणारे पीक. योजनांचा लाभ हवाय, फार्मर I D बनवा, दुपारनंतर लिंकचा बसतोय फटका, महसूल विभाग सरसावला, शेतकऱ्यांची सेतू केंद्रामध्ये गर्दी. शेतीला दिली आधुनिकतेची जोड, वर्धा जिल्ह्यामध्ये चारशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना मिळाला योजनेचा लाभ. कृषी यांत्रिकीकरण योजना ठरते फायद्याची, अनुदानावरती दिली अवजारे. सोयाबीन घरामध्ये लग्नदारात प्रतीक्षा करायची किती, पाच हजार शेतकरी दररोज मारतायत येरझारा. शेतकऱ्यांना विहिरीचे अनुदान मिळणार कधी, प्रशासनाद्वारे उडवाउडवीची उत्तरे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.